वेळ अमावस्येची तयारी. पोळ्या करण्यासाठी डाळ शिजू घातलेली आहे. पुरणपोळीसाठी आता पुरण वाटून झालेले आहे. तर मंडळी, आता पुरणपोळीचा नैवेद्य तयार झालेला आहे. तर आज वेळ अमावस्येनिमित्त शेत पुजतात. चला तर आपण जाऊया शेत पुजायला. अमावस्येनिमित्त शेत पूजण्यासाठी मी आणि बंधुराज शेतात आलेलो आहोत. तर ही पूजा करताना 5 दगड मांडलेले आहेत, त्याला चुना लावलेला आहे. त्याच्यानंतर हळद कुंकू देखील वाहिला. त्याच्यानंतर अगरबत्ती लावून नारळ फोडला, त्याच्यानंतर नैवेद्य दाखवला. तर मंडळी, ही अशी असते शेतकऱ्यांची आपल्या शेतीबद्दल श्रद्धा. तर प्रत्येक शेतकरी आपल्या जमिनीला काळी माय म्हणून संबोधतो. तर ही आहे आजच्या वेळ अमावस्येनिमित्तचा खास व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मल्हार वारी मोतियाने गावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हार वारी मोतियाने गावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.